चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिन दिन दिवाळी, सोन्याचे दर आभाळी. दिवाळी सणाला आजपासून सुरुवात झाली आहे. उद्या दिनांक अठरा रोजी धनत्रयोदशी असून या दिवशी अनेक जण सोने खरेदी करतात. मात्र धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी सोन्यासह चांदीने मोठी उसळी घेतली असून यामुळे पुन्हा एकदा सोन्याच्या किमतीने नवीन ऐतिहासिक पातळी गाठली आहे. दिवाळीमध्ये सोन्याचे दर कमी होतील अशी आशा ग्राहकांना होती. मात्र दिवाळीच्या पहिल्याच दिवशी सोन्याच्या दरात मोठी वाढ झाल्याने ग्राहकांना मोठा झटका बसला आहे. गुड रिटर्न्सने दिलेल्या माहितीनुसार चोवीस कॅरेटच्या सोन्याचा दर आता तीन हजार तीनशे रुपयांनी वाढला आहे. चोवीस कॅरेटच्या एक तोळा सोन्या खरेदीसाठी एक लाख तीस हजार रुपयापर्यंतचा भाव लागला असल्याची माहिती सराफी बाजारातून मिळाली आहे. या मोठ्या उसळीमुळे सोने खरेदीचे स्वप्न तुर्तास बाजूस करावे लागणार आहे. आकर्षक आकाशकंदिलांना मोठी मागणी. दिवाळी अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपल्याने बाजारपेठेत आकाशकंदील उपलब्ध झाले आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली असल्याचे दिसून येत आहे. मुंबई, इंदौर, गांधीनगर, अहमदाबाद येथून विविध प्रकारचे आकाशकंदील दाखल झाले आहेत. आकाशकंदिलांचे दर शंभर रुपयांपासून सातशे रुपयांपर्यंत आहेत. बाजारपेठ पेठेत पन्नासपेक्षा अधिक प्रकारचे आकाशकंदील व्यापाऱ्यांनी विक्रीसाठी ठेवले असल्याचे दिसून येत आहे. त्यात फोटो फ्रेम, देवदेवतांसह महापुरुषांचे छायाचित्र वापरून तयार केलेले आकाशकंदील, अष्टकोनी, पंचकोनी, नॅनो आकाशकंदील अधिक मागणी आहे अशी माहिती ग्राहक वर्गांना देण्यात येत आहे. आकाशकंदिलाला अधिक मागणी असल्यामुळे दोन दिवसांपासून बाजारपेठेत खरेदीला गर्दी होत आहे. सजावटीच्या वस्तूंनी बाजारपेठ उजळून निघत आहे. पारंपरिक मातीचे दिवेही खरेदी केले जात आहेत. काही दिवसांवर वॉटरप्रूफिंग, कलर कोटिंग, काहींवरती वारली पेंटिंग, आधुनिक ग्लिटर डिझाईन्स केले जात आहे. पर्यावरणाचा समतोल ढासळत चालल्याने पर्यावरणपूरक साहित्य वापर घेण्यावर नागरिकांचा कल वाढला असल्याचे देखील दिसून येत आहे.
सीमाप्रश्नी सल्लागारपदी आशुतोष कुंभकोणी यांची नियुक्ती. महाराष्ट्र सरकारचे माजी महाभियोक्ता आशुतोष कुंभकोणी यांची सीमाप्रश्नी कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दोन वर्षांपासून मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे महाराष्ट्र सरकारकडे साक्षीदारांच्या तयारीसाठी दाव्यांची माहिती असलेले माजी महाभियोक्ता आशुतोष कुंभकोणी यांची वकिलांच्या पॅनलवर नियुक्ती करावी अशी मागणी होती. महाराष्ट्र सरकारला पत्र पाठवून कुंभकोणी यांची लवकर नेमणूक करावी अशी मागणी केली जात होती. त्यानुसार आता महाराष्ट्र सरकारने आशुतोष कुंभकोणी यांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे सीमावासियातून समाधान व्यक्त होत आहे. किल्ले बनविण्यात बालचमू मग्न. बेळगाव शहर आणि ग्रामीण परिसरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठी मंडळी खरेदीत व्यस्त असून बालचमू मात्र किल्ले बनविण्यात रमला आहे. दुसरीकडे शाळांना सुट्टी असल्यामुळे बालचमूने किल्ले बांधण्याची मोहीम गतिमान केली आहे. अंगणामध्ये तसेच गल्लीतील मोकळ्या जागांमध्ये उभे राहणारे किल्ले कल्पकतेतून साकारत आहेत आणि ते आकर्षणाचा केंद्रबिंदू बनत आहेत. बाजारपेठेत किल्ल्यांसाठी लागणारी तयार तटबंदी, तोफा, हत्ती, घोडे आणि इतर वस्तू उपलब्ध झाल्या आहेत. त्यांची खरेदी जोरात सुरू आहे. किल्ला बनवण्याची जागा ठरवणे, माती आणणे, आकार निवडणे, त्याचप्रमाणे इतिहासाची माहिती जाणून घेणे यामध्ये बालचमू गुंतला असल्याचे चित्र दिसून येत आहे. बाजारात यंदा रेडीमेड किल्ल्यांचीही जोरदार विक्री होत आहे. किल्ल्यांच्या प्रतिकृती विविध आकारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यांची किंमत तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपयांपर्यंत आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे यांचे पुतळे देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बालचमू त्यांची खरेदी करण्यात गुंतला असल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठेत मोठी गर्दी. महाराष्ट्र आणि गोवा सीमेवरील मुख्य बाजारपेठ असलेल्या बेळगाव शहरासह सत्तर ते नव्वद परिसरातील खेड्यांची एकमेव बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बेळगाव बाजारपेठेत आता दिवाळीच्या खरेदीची गर्दी वाढू लागली आहे. अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपलेल्या दिवाळीसाठी किराणा साहित्य, त्याचबरोबर कपडे आणि इतर सामग्रीसाठी ग्राहकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या दोन दिवसात बाजारपेठेत खरेदी विक्रीची मोठी उलाढाल होईल अशी अपेक्षा व्यापारी वर्ग व्यक्त करीत आहे. सकाळपासून महाराष्ट्र आणि गोव्यातील ग्राहकांनी बाजारपेठेत गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. साड्या आणि तयार कपड्यांच्या बाजारपेठे यांनी अलीकडे चांगलाच लौकिक मिळवला आहे. विविध ठिकाणाहून विक्रीसाठी आलेल्या कापडाची खरेदी करण्यासाठी बेळगावसह आसपासच्या परिसरातून नागरिक या ठिकाणी मोठी गर्दी करीत आहेत. त्यामुळे बाजारपेठेतील उलाढाल वाढली असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. याचबरोबर स्मार्ट न्यूज मराठीचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.